स्टार्ट.
आदरणीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी जे छोटे छोटे पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये त्याचा समावेश करून घ्या अशा पद्धतीची एक बातमी सर्व ठिकाणी आज प्रसारित होत आहे. पण मला वाटतं की सर्व पक्ष छोटे आहेत त्यांना आपल्यात विलीन करून घ्यावं ही भूमिका त्यामागची त्यांची नाही आहे. कारण गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती वेगवेगळ्या प्रश्नावरती काही संघटना निर्माण झालेल्या असतात, बारक्या आघाड्या निर्माण झालेल्या असतात. मग त्या पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, नगरपालिकेला आणि त्या त्या निवडणुकीमध्ये त्या आघाड्यांच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या गेल्या असतात आणि नंतर त्या आघाड्यांचं अस्तित्व हे त्या एरियापुरतं, क्षेत्रापुरतं मर्यादित राहतं. पुढं फारसं कामा का निवडणूक झाल्यानंतर सामाजिक किंवा राजकीय कामामध्ये फारसं या आघाड्यांचा समावेश असत नाही. मग अशा सगळ्या आघाड्यांना असे छोटे छोटे जे घटक आहेत की ज्यांनी त्या त्या काळामध्ये त्या वेगवेगळ्या विषयावरती काम केलेले आहे आणि आता थोडं त्या कामाला गती कमी आलेली आहे, पण असेही घटक आपल्याबरोबर असणं अत्यंत गरजेचं आहे आणि याही घटकांना आपल्याबरोबर घ्या की जेणेकरून हे सर्व घटक एकसंघपणानं भविष्य काळामध्ये आपल्याला राजकीय आणि सामाजिक कामामध्ये त्यांचंही मोठं सहकार्य मिळेल या भावनेतून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की छोटे पक्ष संपवा ही भूमिका भारतीय जनता पक्षाची अजिबात नाही आहे. कारण मी रयत क्रांती संघटना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, गावगाड्याच्या प्रश्नावर चालवतो. अशा अनेक छोट्या Republican Party of India, Athawale साहेबांचा जे पक्ष आहे त्यांना केंद्रामध्ये जवळजवळ सात साडेसात वर्ष झाले ते मंत्री आहेत, दोन वेळा खासदार केलं. मग दोन वेळा मंत्री करताना त्यांनाही सांगितलं असतं ना की बाबा तुमचा पक्ष विसर्जित करा तरच आम्ही तुम्हाला मंत्री करतो. असं नाही आहे. मलाही मंत्री केलं तर असं नाही सांगितलं की तुम्ही तुमची संघटना आमच्यात विसर्जित करा तर तुम्हाला मंत्री करतो. उलट सामाजिक क्षेत्रामध्ये, गावगाड्याच्या प्रश्नामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये ज्या ज्या संघटना काम करत आहेत त्याला ताकद देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की बावनकुळे साहेब जे आहेत ते एक अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांना माहीत आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, गावगाड्याच्या प्रश्नावरती लढणारी माणसं यांचं अस्तित्व टिकून राहिलं पाहिजे, तरच त्यांचा जो काही प्रश्न आहे, तो आवाज आहे, तो सरकारच्या दरबारापर्यंत पोचू शकेल. एवढं मला वाटतं वैचारिक प्रवृत्त असणारं नेतृत्व चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत. त्यामुळं पक्ष संपवा हा भारतीय जनता पक्षाचा अजिबात हेतू नाही, अजेंडा नाही. धन्यवाद.